गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, शुभ सकाळ सर्वांना. आता वाजलेत मैत्रिणींनो आठ वाजलेत. आज आहे मैत्रिणींनो सोमवार. आशुतोष शशांक शेखर चंद्रमौली चिदंबरा, कोटी कोटी प्रणाम शंभू, कोटी नमन दिगंबरा. निर्विकार ओंकार अविनाशी देवादिदेव. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, शिवशंभो. देवघर घासाय आलंय मैत्रिणींनो, आता घासायचंय. उद्या परवाच्या दिवशी घासेल. सगळं काढून निरम्याच्या पाण्याने नाही तर मग शॅम्पूच्या पाण्याने धुवावं लागते. धुवायचं म्हणजे हे पुसून घ्यायचं चांगल्या कपड्याने. शिवशंभो, हर हर महादेव. चला मैत्रिणी, आता आपण आरती घेऊ छानपैकी. आज आहे मैत्रिणी सोमवार, आज महादेवाची. मला येत नाही महादेवाची आरती. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ॐ भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्.
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची. सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची, कंठी झळके गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव रत्न खचित हरा, तुझ गौरी कुमरा. चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा. रुंझुनती पुरे चरणी घागरिया. जय देव जय. घालीन लोटांगण वंदिन चरणी, डोळ्यान पाहिन रूप तुझे. प्रेम आलिंगन अनंत पूजन भावे ओवाळीन. त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियाणां विद्यात्मनां प्रकृति स्वभावे करोमि यज्ञं सकलपरस्मै अच्युतं केशवं राम. हरे राम हरे राम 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 हरे.